नमस्कार मी कुमार आशीर्वाद जिल्हाधिकारी सोलापूर आज वीस 20 नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी आमच्या सोलापूर जिल्ह्यामध्ये विधानसभा निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पाडली कुठल्याही प्रकारचे अनुसूचित कुठल्याही अनुसूचित प्रकारची घटना घडली नाही चार पाच लहान फार लहान प्रकारचे इन्सिडेंट्स झाले त्या प्रत्येकमध्ये एफ आय आर दाखल झाला आहे आणि कोणत्याही प्रकरणामुळे कोणत्याही घटनामुळे निवडणूकवर कुठल्याही प्रकारचा प्रभाव झाला नाही सांगून देतो जसा आपल्याला माहिती असेल की तीन हजार सातशे अडतीस आमच्याकडे बूथ होते प्रत्येक बूथवर वोटिंग झाली पर्सेंटेज जे वोटिंग आहे त्याबद्दल मी सांगतो विधानसभा निवडणूक दोन हजार एकोणीसमध्ये दोन हजार एकोणीसमध्ये चौसठ चौसष्ट दशमलव साठ पर्सेंट वोटिंग झालं होता लोकसभा दोन हजार चोवीसमध्ये लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये एकसष्ट दशमलव एकोणीस पर्सेंट वोटिंग झालं आणि यावेळी विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये पॅसष्ट दशमलव एक्केचाळीस पर्सेंट वोटिंग झालं आहे यामध्ये हा ज्या आकडा आहे त्यामध्ये थोडा आता वाढ होणार कारण हा ज्या आकडा आहे ते साडेसात वाजता साडेसात वाजता आम्ही घेतला होता तर त्यामध्ये जवळपास अर्धे एक टक्का वाढ होईल कारण चाळीस पन्नास बूथवर आताही वोटिंग सुरू होतं तसेच हा जी आकडा हा जे आकडे आम्ही घेतले आहे ते व्हॉट्सॲपवर घेतलं आहे फॉर्म सेवन टीन सीचे आकडे नाही आहेत त्यामुळे काही काही बूथचे जर आकडे सुटले असतील तर यामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे उद्या एक वाजता एक्झॅक्ट किती एक्झॅक्ट जे आकडे आहेत ते उद्या एक वाजता दुपारी येतील त्यामध्ये आम्ही डिटेल पुरुष मतदार किती लोकांनी वोट केले महिला मतदार आणि तृतीय पंथी मतदार किती लोकांनी वोट केले आणि एक्झॅक्ट किती वोटिंग पर्सेंटेज आहे आमच्या सोलापूर जिल्ह्याच्या तो आम्ही उद्या एक वाजता एक्झॅक्ट माहिती देऊ पण साडेसात वाजताची डेटाप्रमाणे पॅसठ दशमलव एकेचाळीस पर्सेंट वोटिंग झालं आहे असेंब्ली कॉन्स्टिट्युएन कॉन्स्टिट्युएन्सी वाईज जे वोटिंग आहे तो मी सांगतो कार माडामध्ये सिक्स्टी सेवन पॉईंट एट फाईव्ह माढामध्ये सत्तर दशमलव छत्तीस टक्के बार्शीमध्ये बहात्तर दशमलव बावन्न टक्के मोहोडमध्ये अडसठ दशमलव बासष्ट टक्के सोलापूर नॉर्थमध्ये छप्पन दशमलव बासष्ट टक्के सोलापूर सेंट्रलमध्ये तिरपन्न दशमलव छत्तीस टक्के अक्कलकोटमध्ये चौसष्ट दशमलव तेतीस टक्के साऊथ सोलापूरमध्ये अठ्ठावन्न दशमलव पैंतीस टक्के पंढरपूरमध्ये अडसठ दशमलव शहाण्वे टक्के सांगोलामध्ये तिहत्तर दशमलव एकोणसठ टक्के आणि माठशिरसमध्ये पॅस पॅसठ दशमलव एकोणसत्तर टक्के एवढा वोटिंग झालं आहे असा एकूण पॅसठ दशमलव एकेचाळीस टक्के वोटिंग आमच्या सोलापूर जिल्ह्यात झालं आहे याशिवाय पोस्टल बॅलेटची जी संख्या आहे आमच्या जिल्ह्यात ते जवळपास चौदा हजार पाच सो आहेत आमचे जिल्ह्याचे वोटर जे बाहेर राहतात तो चौदा हजार पाचशे आकडा आहेत डी सी जे आहे इलेक्शन ड्युटी सर्टिफिकेट जे आम्ही महिला जे पोलिंग स्टाफ जे महिला आहेत महिला पोलिंग ऑफिसरला आम्ही देतो त्याची संख्या चार हजार एकशे छब्बीस आहेत आणि चार हजार तीनशे त्र्याऐंशी लोकांनी होम बेस्ड वोटिंगद्वारे त्यांनी मतदान केले आहेत एक जे लक्षणीय बाब आहे यावेळी आपल्याला सर्वांना माहीत असेल की लोकसभा निवडणूकमध्ये बरेच लोकांचे नाव मतदार यादीमधून सुटले होते यावेळी दॅट संख्या इज नेग्लिजिबल कारण लोकसभामध्ये प्रत्येक आरोला पन्नास ते शंभर कॉल आले होते कलेक्टर म्हणून मला जवळपास शंभर कॉल आले होते की माझ्या नाव मतदार यादीमधून शूटला आहे डिलीटेड आहे है किंवा मिसिंग आहे यावेळी आरोला कुठल्याही आरोला आहे ही कॉल नाही आला मला फक्त दोन कॉल आले की माझ्या नाव शूटला आहेत तर यावेळी मिसिंग आणि डिलीटेड वोटर्सच्या ज्या लोकसभामध्ये जे प्रॉब्लेम झाला होता ज्यावेळी खूपच कमी प्रमाणे ऑलमोस्ट नेग्लिजिबल आहे तो जसं मी सांगितला होता की एक लाख छप्पन हजार लोकांचे जे आम्ही नाव डिलीट केलं होतं मागच्या वर्षी ऑक्टोबर दो हजार तेवीसपासून जनवरी दो हजार चोवीसपर्यंत एक मासिव ड्राईव्ह घेऊन एक लाख छप्पन हजार लोकांचे नाव डिलीट केलं होतं तो प्रत्येक डिलीटेड मतदारला आम्ही संपर्क केला बी एल ओ मार्फत आणि त्यांना कॉल केला त्यापैकी दोन हजार तीनशे बहात्तर लोकांचे नाव आम्ही परत ॲड केला आणि म्हणून हा असा झाला आहे की यावेळी मिसिंग डिलेटेड वोटर्सचा प्रॉब्लेम नाही आला आहे ओव्हरऑल डिलिशन पण आम्ही लोकसं लोकसभा निवडणूकच्या नंतर खूपच कमी केला होता एकूण जे ॲडिशन झाले आहे लोकसभाच्या नंतर लोकसभा निवडणूकच्या नंतर एकूण ॲडिशन एक लाख ब्याण्णव हजार मतदारची झाली आहे आणि डिलिशन आठ हजारचे जवळपास झाले आहेत एक अजून एक चांगली गोष्ट आहे की यावेळी असा दिसते जे वेबकास्टिंगवर आता पूर्ण आकडे आमच्याकडे उद्यापर्यंत येतील पण असा जे वेबकास्टिंगवर आम्ही जे कंट्रोल रूममध्ये आम्हाला दिसला की विमेन वोटरची संख्या महिला मतदारची संख्या खूप जास्त होती रांगमध्ये खूप महिला होत्या आणि त्याचे एक कारण आहे की सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार 27 सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार जेव्हा मागच्या वर्षी प्रारूप मतदार यादी पब्लिश झाली होती त्यावेळी आमच्या जे इलेक्ट्रल रोल आहे मतदार यादी आहे त्यामध्ये जे जेंडर रेशो आहे तो नऊ सो होता मतलब जर मतदार यादीमध्ये हजार पुरुष आहेत तर त्यावेळी सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसला नऊ सो तेस महिला होत्या आता यावेळी आजच्या दिवशी ज्या आमच्या फायनल मतदार यादी जेव्हा पब्लिश झाला त्यावेळी हा ज्या जेंडर रेशो आहे मतदार यादीचा तो नऊ सो बावन्न झाला मतलब प्रत्येक हजार पुरुष मतदारवर नऊ सो बावन्न महिला मतदार आता वोटर लिस्टमध्ये आहेत त्यामुळे विशेष मोहीम घेतला होता त्यामुळे त्यासाठी ऑनरेबल इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने जिल्हाची प्रशंसा पण केली होती त्यांची बैठकमध्ये त्यामुळे हे एक चांगलं एक मतदार महिला मतदार या, आ, ची संख्या महिला मतदारची संख्यामध्ये एक चांगली वाढ झाली आहे दुसरा जे मिसिंग आणि डिलीटेड व्होटर्सची संख्या कमी झाली आहे मतलब ऑलमोस्ट नेग्लिजिबल आहे त्यासाठी सर्वात पहिले मला जे पत्रकार बांधव आहेत त्यांना धन्यवाद दिवाय द्यायचे कारण वारंवार आम्ही आपल्याला आवाहन केलं होता की आपण बातमीपत्रमध्ये प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये हा गोष्टीवर भर द्या की सर्वांनी मतदार यादीमध्ये त्यांचे नाव तपासून घ्या तपासून घ्यावे आणि जर नाव नसेल तर तुम्ही फॉर्म सिक्स भरा आम्ही ॲड करून देऊ आणि तसंच झालं आहे बातमीपत्रमध्ये चॅनलमध्ये प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये वारंवार हा बातमी वाचून बरेच लोकांनी त्यांचे नाव चेक केलं आणि फॉर्म सिक्स भरून घेतला आणि त्यांचे नाव मतदार यादीमध्ये समावेश झाला तर पुन्हा एकदा मीडियाच्या सर्व लोकांना मी विशेषत धन्यवाद देतो प्रत्येक बूथमध्ये अशोर मिनिमम फॅसिलिटीज आम्ही दिला होता फर्निचर असो ड्रिंकिंग वॉटर असो रॅम्प असो सगळे गोष्टी लाईटिंग वाईटिंग अरेंजमेंट केला होता त्याचा पण चांगला प्रतिसाद मिळाला आम्हाला बरेच वोटर्सच्या कॉल आला की सगळी सुविधा सर्व प्रकारची सुविधा उपलब्ध होते वोट वोटर वोटिंग बूथवर पोलिंग स्टाफच्या पण त्यांना जे जेवणच्या पाणीच्या नाश्ता जे पण व्यवस्था करायची होते तो पण आम्ही केला त्यांना पण कुठल्याही प्रकारच्या गॅरसोय होऊ नये त्याच्या आम्ही विशेष एक लक्ष दिला होता आणि तो पण त्या त्यामध्ये पण त्यांच्याकडून पण खूप चांगला प्रतिसाद मिळाला आहे बरेच कॉल्स आम्हाला पण आले की जेवण नाश्ता सगळ्या गोष्टीच्या चांगली तिथे व्यवस्था करण्यात आलेली होती आता तेवीस तारीखला आमच्या जिल्ह्यात काउंटिंग होणार सकाळी आठ वाजे आठ वाजल्यापासून काउंटिंग सुरू होईल मागच्या लोकसभामध्ये जे काउंटिंग आहे ते रामवाडी गोडाऊनमध्ये झाला होता पण यावेळी सर्व जे काउंटिंग्स आहेत ते असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये विधान विधानसभा मतदारसंघच्या जे स्ट्रॉंग रूम आहे त्या ठिकाणी होईल त्याचे सुपरविजन रिटर्निंग ऑफिसरकडे असेल जे मोस्टली प्रांत आणि डेप्टी कलेक्टर्स आहेत त्यांचे खाली ट्रेनिंग काउंटिंग होणार जे काउंटिंगच्या टीम आहे प्रत्येक विधानसभा मतदारसंघमध्ये नाईंटी नाईन पर्सेंट तोच टीम आहे जो लोकसभामध्ये होता तरीसुद्धा आम्ही त्यांना दोन तीन वेळी ट्रेनिंग पण दिली आहे फिजिकल ट्रेनिंग पण दिली आहे बी सीवर पण ट्रेनिंग त्यांची झाली आहे उद्या आणि परवा आम्ही त्यांच्या एक डिटेलमध्ये आढावा घेऊ की सगळी तयारी आहे किंवा नाही आहे प्रत्येक रिटर्निंग ऑफिसरच्या विधानसभा मतदारसंघच्या रिटर्निंग ऑफिसरला आम्ही स्ट्रिक्टली सूचना दिल्या आहे की मीडियाचे लोकांना तुम्हाला वेगळा एक सेल तयार करायचे त्या ठिकाणी सर्व प्रकारचे सोयीसुद्धा उपलब्ध असला पाहिजे आणि सर्वात महत्त्वपूर्ण त्यांना वेळेवर जे राऊंड वाईज जे रिझल्ट आहे कॅन्डिडेट न्याय जे रिझल्ट आहे ते एकदम तातडीने त्यांना मीडियाचे लोकांना पत्रकार बांधवांना उपलब्ध झालं पाहिजे आणि त्याच्या उद्या पण आम्ही एक आढावा घेणार आणि वी विल एन्श्युअर आय वी विल एन्श्युअर दॅट वो रिजल्ट आपको मिलता रहे रे उसमे दिक्कत नाही आएगी लोकसभामध्ये पण वेळेवर सगळे सगळी माहिती मिळाली होती यावेळी पण आम्ही त्यावर सुपरविजन मॉनिटरिंग करणार आता लोकसभामध्ये दोन तीन प्रकारचे अनुचित घटना घडले होते आपल्याला पण आठव आठवत असेल एक सांगोलामध्ये बागलवाडीमध्ये एक ई व्ही एम पेटवण्याचा एक हे झाला होता प्रकार झाला होता तसेच करमाडामध्ये पण एक ई व्ही एम डॅमेज करण्याचा एक प्रयास झाला होता यावेळी सुदैवाने कुठल्या प्रकारच्या असा काहीच घटना घडला नाही चार पाच एकदम लहान प्रकारचे घटना घडले काही काही वोटरनी वोटिंग करताना त्यांचे व्हिडिओ क्लिप बनवले आता सर्वांना मी ट्रेस केला आहे एफ आय आर झाला आहे आता ज्ञान व्य व्यक्तिवत झालं आहे पण इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे आणि जिथे जिथे हे झालं आहे तिथे सुदैवाने वेबकास्टिंग होता तर तो, तो ट्रॅक करणे फार आसान आहे ऑलरेडी दोन तीन जगा मला माहीत आहे की कोणीने केलं आहे उद्यापर्यंत त्यांच्यावर कारवाई होईल बाकी कुठल्याही प्रकारच्या अनु अनुचित अनुचित प्रकारची घटना घडली नाही अतिशय पीसफुली आणि शांततेने हा निवडणूका आम्ही करू शकलो आणि ज्या काउंटिंग आहेत तेईसला तो पण आम्ही एकदम व्यवस्थितपणे करू धन्यवाद